नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव आहे प्राजक्ता. चला आज आपण चिकन पुलाव बनवूया. सर्वप्रथम मी कांदे उभे चिरून तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवले होते व त्यात खडे मसाले टाकले सगळे. नंतर एका बाजूला मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं. त्यामध्ये मी दही, तांबडं तिखट, हळद, मीठ आणि थोडासा बिर्याणी मसाला आणि पुदिन्याची पानं कापून टाकली होती त्यामध्ये. आणि इकडं आपण जो कांदा परताय ठेवला होता मी त्यामध्ये बारीक चिरलेला टमाटा टाकला व मसाले टाकले, जसं की बिर्याणी मसाला, तांबडं तिखट आणि हळद. नंतर आपण जे 10 मिनटं मॅरिनेट करायला ठेवलं होतं चिकन ते पण त्यामध्ये ॲड करायचं व छान मिश्रण एकजीव करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकायचा. सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर भात शिजेल त्याप्रमाणे पाणी टाकायचं त्यामध्ये आणि नंतर मीठ टाकायचं, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची व 15 ते 20 मिनटं पुलाव शिजवून द्यायचा. 15-20 मिनटानंतर आपला पुलाव रेडी होतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.